आज सोमवार पाच ऑगस्टला आपण पाहिलं की जगामधील बहुतेक सर्व शेअर बाजार मोठ्या प्रमाणामध्ये खाली आले, म्हणजे जवळजवळ दोन टक्के ते काय काय ठिकाणी आठ आठ नऊ नऊ टक्केपर्यंत शेअर बाजार खाली घसरलेले आहेत. याची प्रमुख कारणं आपण तपासायचा प्रयत्न केला तर पहिलं असं दिसतं की अमेरिकेमधला एम्प्लॉयमेंट डेटा जो होता, जॉब डेटा, तो खराब आल्यामुळे अमेरिकेच्या अर्थव्यवस्थेवर परत एक प्रश्नचिन्ह निर्माण झालं आणि अशी शक्यता वाढायला लागली की अमेरिका परत रिसेशनमध्ये, मंदीमध्ये जाते आहे का काय. तिकडे जपानमध्ये जर का बघितलं तर बँक ऑफ जपाननी व्याजदर त्यांचे वाढवलेले आहेत. त्यांच्या चलनावर झालेला एका महिन्यातला परिणाम बघितला तर त्यांचा येन मोठ्या प्रमाणामध्ये स्ट्रॉंग होऊन एकशे बासष्टवरून जवळजवळ एकशे बेचाळीसवर आलेला आहे. आणि आज झालेल्या अमेरिकेतील प्रकारामुळे बऱ्याचशा कॅरी ओव्हर ट्रेड ह्या अनवाइंड झाल्या. आणि जसं आपण बघितलं की नॅसडॅक मोठ्या प्रमाणामध्ये खाली आला, जॅपनीज शेअर मार्केट मोठ्या प्रमाणामध्ये खाली आलं. तिसरं महत्त्वाचं कारण जर बघायला गेलं तर एनव्हिडिया त्यांचं जे आज एक ए I Naveen app launch करणार होतं ते त्यांनी अचानक पुढे ढकललं, त्याचा निगेटिव्ह परिणाम झाला आणि नॅसडॅक मोठ्या प्रमाणात खाली घसरला. अजून एक कारण म्हणजे जिओ पॉलिटिकल टेन्शन जर आपण बघितलं तर सगळीकडे वाढतं आहे. इस्रायल इराण यांचं युद्ध कुठल्या थराला जाईल हे आज सांगणं मुश्किल झालेलं आहे. त्याचप्रमाणे आज बांगलादेशमध्ये झालेली जी घडामोड आहे की तिथले जे तिथल्या ज्या प्राईम मिनिस्टर शेख हसीना त्यांनी रिझाईन करून त्या देशाबाहेर निघून गेलेल्या आहेत. थोडक्यात काय तर भूराजकीय अशांतता आज बहुतेक ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. ह्या सगळ्याचा मोठ्या प्रमाणात परिणाम हा स्टॉक मार्केटवर झाला आणि बाजार सगळीकडेच मोठ्या प्रमाणामध्ये खाली घसरले. आता आपण थोडंसं भारताकडे वळूया की आपल्या देशामध्ये आज बी एस ई सेन्सेक्स दोन हजार दोनशे बावीस पॉईंटनी खाली आली आणि निफ्टी फिफ्टी सहाशे बासष्ट पॉईंटनी खाली येऊन चोवीस हजार पंचावन्नवर बंद झाली. तर ह्याची महत्त्वाची कारणं काय आहेत? असं आहे का की आपल्या देशामध्ये काही प्रॉब्लेम आहे? तर आपल्या देशामध्ये अजिबात प्रॉब्लेम नाही आहे. हे जे काही ग्लोबल फॅक्टर्स जे बाहेरच्या देशांमध्ये ज्या काही घडामोडी आहेत त्याच्यामुळे आपल्या देशामधल्या शेअर बाजारावर सुद्धा परिणाम होणं अगदी साहजिक आहे, because we are living in a global market. आज त्याच्यामुळे आपण सगळ्या देशांपासून अलिप्त राहू शकत नाही, ज्याला डिकपल म्हणतात ते अजून असं पूर्णपणे झालेलं नाही. आणि ह्या सगळ्याचा परिणाम म्हणून एफ आय आयने मोठ्या प्रमाणामध्ये सेलिंग केलं आणि आपलं शेअर मार्केटसुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये गडगडलं. याचं एक अजून महत्त्वाचं कारण असं लक्षात घ्या की आपला शेअर बाजार तसंही जर का तुम्ही पाहिलं मागचे सहा आठ महिने तर खूप मोठ्या स्तरावर गेला होता, बरेच ठिकाणी ओव्हरव्हॅल्यूड झालेला होता आणि शेअर बाजाराला खाली यायला तो कारणच शोधत होता. इलेक्शनचं कारण झालं <clears throat> तरी पण शेअर बाजार मोठ्या प्रमाणात खाली आला नाही, सावरून घेतला आणि परत वर आला.
बजेटमध्ये गव्हर्नमेंटने कॅपिटल गेन टॅक्स इन्क्रीज केले असं वाटलं होतं की आता करेक्शन येईल बाजारामध्ये, बाजार खाली घसरेल, परंतु तो त्या दिवसापुरता राहून परत तो सावरला आणि निफ्टीने तर पंचवीस हजार टच केलं. ह्या सगळ्याचा कुठेतरी असं वाटत होतं की आपण एका बबलमध्ये सिच्युएशनमध्ये जातो आहोत का काय, आणि त्याच्यामुळे हे जे काही आज करेक्शन आलेले आहे, बाजार जे काही खाली घसरलेले आहेत, त्याच्याकडे आपण खरं तर पॉझिटिव्ह अँगलनी बघणं हे माझ्या मते जास्त संयुक्तिक राहील. आता गुंतवणूकदारांनी काय करायला पाहिजे हा प्रश्न आहे. बाहेरच्या जगांमध्ये काय झालं किंवा आपलं इकॉनॉमी काय करते वगैरे सगळं सोडून दे, आपली इकॉनॉमी कितीही स्ट्रॉंग असली तरी आपण अजूनही एफ आय आयवर अवलंबून आहोत, ह्या ह्यामध्ये काही वाद नाही आहे. तर गुंतवणूकदारांनी काय करायला पाहिजे ह्या प्रकारच्या सिच्युएशनमध्ये दोन आपण विभाग करूया. एक तर शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करणारे थेट गुंतवणूकदार आणि जे म्युच्युअल फंडच्या रूटनी जाऊन गुंतवणूक करतायत, म्युच्युअल फंडाच्या मा मार्गेमार्फत त्यांचं आपण काय सिच्युएशन आहे ते जर का पाहिलं तर सर्वप्रथम म्युच्युअल फंडच्या गुंतवणूकदारांना तर अजिबात कुठेही घाबरून जायचं कारण नाही. ऑन the contrary, त्यांनी अशा प्रकारच्या घसरणीचा फायदा घेऊन त्यांची एस आय पी ही निश्चितपणे वाढवली पाहिजे, एस टी पी निश्चितपणे वाढवली पाहिजे आणि बिलकुल कुठेही घाबरून न जाता जी त्यांची गुंतवणूक आहे ती अजिबात त्यांनी काढून घेता कामा नये. ठीक आहे, तुम्ही नवीन गुंतवणूक करायला थोडा वेळ घ्या किंवा स्टॅगर मॅनरनी करा, एक पिक्चर क्लिअर झालं की परत तुम्ही नवीन गुंतवणूक करा, पण जी आहे ती गुंतवणूक काढून घेण्याचं मात्र अजिबात कारण दिसत नाहीये. बाजार आपल्या इंडियन म्हणजे भारतीय शेअर बाजार जो आहे, मला असं वाटतं की त्याच्यामध्ये व्ही शेप रिकव्हरी येण्याचे चान्सेस मला जास्त वाटतात. त्याचं कारण म्हणजे की मुळात आपली अर्थव्यवस्था चांगलं काम करते, आपली जी डी पी सात टक्क्याच्या वरती आहे, आपलं करंट अकाउंट डेफिसिट अतिशय चांगल्या स्थितीत आहे. बजेटमध्ये पाहिलं असेल की फिस्कल डेफिसिट कमी होऊन फोर पॉईंट नाईन पर्सेंट या अतिशय चांगल्या पोझिशनमध्ये आहे. चलनवाढ आटोक्यात आहे. रुपी आज झालेल्या घडामोडीमध्ये निश्चितपणे थोडा वीक झाला, एटी थ्री पॉईंट एटी फोरपर्यंत तो गेला, परंतु घाबरून जाण्याचं त्याच्यामध्ये अजिबातच काही कारण दिसत नाही आहे. तर ह्या सिच्युएशनमध्ये जी काही आजची घसरण आहे घसरण आहे ती निश्चितपणे आटोक्यात येईल, मार्केट परत वर जाईल. गुंतवणूकदारांनी अजिबात घाबरून जाता कामा नये. चांगल्या विभागामध्ये आता शेअर बाजारामधल्या गुंतवणूकदारांकडे वळूया तर असं वाटतं की जर का तुम्ही चांगल्या कंपन्यांचे आणि चांगल्या विभागातले शेअर्स जर घेतलेले असतील तर तुम्ही अजिबात तुमची गुंतवणूक काढून घेता कामा नये, ते चूक होईल आणि तुमचा जो नोशनल लॉस आहे तो तुम्ही ॲक्च्युअल लॉसमध्ये परावर्तित करून घ्याल. तर तसं न करता जर का विभाग चांगला असेल, कंपन्या चांगल्या असतील तर ते शेअर्स निश्चितपणे ठेवा. ही जी काही डस्ट आहे ती लवकरच सेटल होईल. एक साधारण त्याला किती वेळ लागेल हे मात्र कोणी सांगू शकत नाही. त्याला दोन दिवस लागतील, दोन आठवडे लागतील, दोन महिने लागतील, परंतु एक निश्चित आहे की मीडियम किंवा लाँग टर्ममध्ये बघितलं तर भारतीय अर्थव्यवस्था आणि भारतीय शेअर बाजार हे अतिशय चांगली कामगिरी करतील, यामध्ये मला अजिबात शंका वाटत नाही.